नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. लक्ष्मीचे असे काही नियम आहेत जे स्वीकारून आपले जीवन बदलू शकते. ज्यांना धनाची कमी आहे, समृद्धी नाही, घरात बरकत नाही, ते नियम आपली पर परिस्थिती बद सुधारू शकतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच तसेच कमेंट बॉक्समध्ये माता लक्ष्मीला माता लक्ष्मी नक्की लिहा. पहिला नियम आहे, तुम्ही दिवसभर लक्ष्मीबद्दल कशा प्रकारे बोलता याकडे लक्ष द्या. जर तुम्ही म्हणत असाल की पैसे संपले आहेत, आमच्याकडे काहीच नाही, हे आपल्याला परवडणार नाही, आपण गरीब आहोत, तर अशा नकारात्मक शब्दामुळे तुमची ऊर्जा कमी होत जाते आणि देवी लक्ष्मीची सकारात्मक ऊर्जा तुमच्याशी जुळत नाही. त्यामुळे धनसंपत्ती तुमच्या घरामध्ये टिकत नाही. त्याऐवजी उच्च उच्च विचार, ऊर्जा असलेले शब्द वापरा. जरी बँक खात्यात पैसे नसले तरी परमेश्वराने तुम्हाला शरीर दिलेले आहे, श्वास दिलेले आहे, छत दिलेले आहे. आभार माना. मी श्रीमंत आहे, मी भाग्यवान आहे, माझ्याकडे संपत्ती आहे, असे सकारात्मक वाक्य म्हणत जा आणि बघा तुमचे आयुष्य कसे बदलते. दुसरे नियम म्हणजे आपण अनेकदा फक्त दिवाळीच्या वेळी घराच्या वेळी घराची साफसफाई करत असतो, पण लक्ष्मी घरात नांदावी यासाठी नेहमी तुमच्या घरामध्ये स्वच्छता ठेवा. तुमची खोली, अलमारी, बाथरूम, खिडक्या, प्रत्येक कोपरा न कोपरा स्वच्छ ठेवत चला. फक्त घराची नाही तर शरीराची सुद्धा स्वच्छता महत्त्वाची देखील आहे. तुमचे शरीर खूप मोठी संपत्ती आहे, तीच आपली खरी श्रीमंती. त्यामुळे शरीराची देखभाल करणं ही सर्वात मोठी संपत्तीची गुरुकिल्ली आहे. आपली स्वच्छता केवळ शरीरापुरती मर्यादित नसावी, तर मनाची शुद्धी आवश्यकता आहे. आणि असे विचार करतो जो दुसऱ्याबद्दल आपण दुसऱ्याबद्दल कशा प्रकारे बोलतो, आपल्या ऊर्जेचा प्रभाव पडतो. तर हे विचार शुद्ध मन शुद्ध नसतील तर आपली ऊर्जा कमी होते. त्यामुळे आपल्या आहारावरती लक्ष द्या, पचनतंत्र स्वच्छ ठेवा, जेणेकरून शरीरातील सर्व घाण बाहेर जाईल आणि तुम्ही ताजीतवानी ऊर्जा ऊर्जेवान व्हाल. पृथ्वी मातेचे निरीक्षण करा, ती देखील लक्ष्मीचे स्वरूप आहे. आपण घर स्वच्छ करताना बाहेर कचरा टाकतो, गाडीतून रस्त्यावर कचरा फेकतो, अशा सवयी टाळा. स्वच्छता म्हणजे लक्ष्मीची उपस्थिती, त्यामुळे बाह्य अंतर अंतर्बाह्य स्वच्छतेकडे लक्ष द्या. तिसरा नियम आहे सौंदर्य. लक्ष्मीचे स्वरूप सुंदर आणि सुशोभित आहे, म्हणूनच आपण ही सुंदरतेला महत्त्व द्यायला हवे. तसेच आकर्षक कपडे घालणे, स्वतःला सजवणे, आनंदी व प्रसन्न राहणे. केवळ शरीराची नाही तर घराची आजूबाजूच्या जागेची सुद्धा स्वच्छता व सजावट ही खूप महत्त्वाची आहे. घराच्या सौंदर्यात वाढ करा. इंटेरियर डिझाईनला खर्च मारू नका. घरात सो रोपे, पेंटिंग्ज, आकर्षक रंग यांचा समावेश करा. मन प्रसन्न करतील आणि सकारात्मक ऊर्जा आणतील.
चौथा नियम आहे खर्च करण्याची दृष्टी. लक्ष्मी चंचल स्वरूपाची आहे, म्हणून धन गतिमान राहिले पाहिजे. पैसे खर्च करताना अपराधी वाटून घेऊ नका, तर आनंदाने पैसे खर्च करा. जर तुम्ही काहीतरी विकत घेत असाल तर ते आनंद देत असेल तर ते योग्य खर्च आहे. फक्त पैसे साठवून ठेवल्याने उपयोग नाही, तो योग्य ठिकाणी पैसासुद्धा आपण वापरला पाहिजे. पाचवा नियम आहे दान आणि सकारात्मक भावना. जेव्हा तुम्ही इतरांना धन देता, गिफ्ट देता, बिल भरता किंवा कोणाला तरी आर्थिक मदत करता तेव्हा मनातून त्यांच्यासाठी शुभेच्छा द्या, त्यांना आशीर्वाद द्या. लक्ष्मी त्यांच्याही घरी सुख समृद्धी घेऊन जाईल. देण्याच्या वेळी तुमची भावना सकारात्मक असली पाहिजे. सकारात्मक असली तर ते धन दहा पट वाढून तुमच्याकडे परत येईल आणि ते तुमच्या घरातही सुख समृद्धी वाढेल. सहावा नियम आहे प्रेम आणि आत्मसन्मान. लक्ष्मी तिथे स्थिर राहते जिथे प्रेम सौहार्द असते. ज्या घरात सतत वाद विवाद, ताण तणाव असेल, लक्ष्मी जास्त काळ त्या घरामध्ये राहत नाही. त्यामुळे घरातील वातावरणापुरते मर्यादित नाही तर स्वतःबद्दल भावनांनाही लागू होते. स्वतःवर प्रेम करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या स्वतःविषयीची प्रतिमा सकारात्मक असली पाहिजे. तुम्हाला हे जाणवले पाहिजे की जसे इतरांना तुम्ही जीवन जगण्याचा हक्क आहे तसेच तुम्हालाही आहे. चांगले अन्न, वस्त्र, उत्तम राहणीमान आणि तुमची इच्छाधिक पूर्तता हा तुमचा हा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे. परमात्म्याकडे कशाचीही कमतरता नाही, म्हणून स्वतःचा सन्मान करा, आत्मविश्वास ठेवा आणि स्वतःच्या इच्छा मारू नका. जेव्हा तुम्ही स्वतःवरती प्रेम कराल तेव्हाच ती तुमची भावना इतरांसोबतही शेअर करू शकाल. सातवा नियम असा आहे की दया आणि सहानुभूती. दयाळूपणा आणि क्षमाशीलता असलेल्या व्यक्तीपुढे धनाची कधीच कमतरता होत नसते. त्यामुळे वृत्ती वे ठेवा वृत्ती अशी ठेवा की मदत करण्यासाठी संधीची वाट पाहू नका. मी जास्त श्रीमंत आहे, मी श्रीमंत झाल्यावर दान करेल अशी वृत्ती कधीही ठेवू नका. तुमच्याकडे जर पैसा जास्त नसेल तरी तुम्ही देण्यासाठी काहीतरी चांगले करू शकता. एखाद्याला आधार देणं खूप मोठी प्रेमाने गळा भेट आहे, सहानुभूती आहे, दाख ही खूप मोठे दाख मोठे दान आहे. आठवा नियम असा आहे की करुणा आणि सहानुभूती. कधी कधी एखाद्या व्यक्तीला सहानुभूती द्यायला शब्दांची गरज नसते, फक्त शांत राहून सुद्धा खूप मोठा आधार देता येतो. तुमच्या क्षमता आणि परिस्थितीनुसार शक्य तेवढी मदत करण्याची वृत्ती ठेवा. तू दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव हो जा जाणीव जाणीव ठेवा आणि त्यांना मदतीचा हात नेहमी देत जा. दुसऱ्यांच्या वेदना समजतो आणि त्यांना मदत करतो त्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपा अवश्य राहते. असा एक नवा नियम आहे की उच्च गुणवत्ता आणि दुर्मिळता ओळख ओळखल्या लक्ष्मी ओळखा. लक्ष्मी देवी तुमच्यावरती कमळावरती उभी असलेली आहे, हत्तीकडून पाणी घेताना दिसते.
स्वस्त हो सुकू घातली. स्वस्त आणि सस्त्या गोष्टीच्या मागे न धावता दर्जेदार दर्जेदार आणि उच्च वस्तूची कदर करा. कोणतीही वस्तू उगाच घेऊ नका. कलाकृतीला सहज आणि कठोर मेहनत लागतो. त्याचप्रमाणे तुम्ही जे काही करत असाल ते तळमळीने आणि उत्कृष्टते सा उत्कृष्टसाठी करा. जसे एखाद्या कारचालकाने आपल्या कामात इतकी सफाई आणावी की लोक त्याचे कौतुक करतील. स्वतःच्या आरामाच्या चौकटीतून बाहेर पडा आणि जीवनात काहीतरी दुर्मिळ व अनोखे साध्य मिळेल. वाढती भर पडायला हवी. तुम्ही जे काही काम करत आहात, आहार, पैसा, अन्न, सेवा, ते फक्त स्थिर न ठेवता त्याची वाढ कशी होईल याकडे लक्ष सदैव दिलं पाहिजे. वाढ आणि विस्तार होणं आवश्यक आहे. लक्ष्मी देवी तिथे स्थिर राहत नाही जिथे वाढीचा आणि विस्ताराचा अभाव होतो. तुमच्या कामाचा, धनाचा आणि ज्ञानाचा विचार करता विचार व्हायला हवं. त्यात मल्टी मल्टिप्लिकेशनचा प्रभाव असला तरी होईल. फक्त स्वतःसाठी नाही तर कित्येक लोकांना जोडण्याचा विचार तुम्ही त्यांना केला पाहिजे. ज्यांना अमर्याद यश मिळालं ते एक पुस्तक लिहित असतील किंवा विचार करा. केवळ जपून ठेवण्यापेक्षा तुमच्या संपत्तीला वाढवण्याचा योग्य मार्ग शोधा. निसर्गामध्ये कधीच एक झाड नसतं. अनेक झाडे असतात. समुद्रात अमर्याद पाणी असतं. आकाशात असंख्य तारे असतात. त्यामुळे तुमची दृष्टी लहान ठेवू नका. मोठ्यांचे विचार करा. चोवीस तास आहेत, त्यांचा उपयोग नीट गोष्टींसाठी करत चला. हे मोठ्या खूप उद्दिष्टाचं आहे. नियम बारावा आणि सर्वात महत्त्वाचा आणि योग्य कर्म म्हणजे बाकीचे सगळे नियम पाळले पण हा नियम विसरला तर अपयश निश्चित येतो. म्हणून हा नियम नक्की पाळला पाहिजे. जर धन अडत असेल तर स्वतःचे कर्म अट तपासा. इतरांना इतरांना कोणत्याही अनैतिक मार्गाने धन मिळता मिळता कामा नये. इतरांना आर्थिक त्रास देत नाही ना. धोका, फसवणूक किंवा भ्रष्ट मार्गाने लोका लोकांकडून होत नाही ना. आपो धनाचा आग्रह आपोआप थांबतो. योग्य मार्गाने मिळवलेले धन टिकत टिकतं आणि कर्माची चिकित्सा करा. योग्य मार्गाने संपत्ती करा. पैसे जर अडकले असतील तर ते लक्षात ठेवा की आपले पैसे मिळत नसतील तर स्वतःकडे च्या आपण विचार करा. पैसे करत परत करा करायचे आहेत पण दिले का नाही? धनाच्या बाबतीत कुठलेही चुकीचे कर्म तुम्ही कधी ठेवून घेऊ नका. कर्म ठरत असतं की लक्ष्मी टिकून राहील आणि जर तुम्ही कोणाचा पैसा थांबवला असेल तर तुमचाही पैसा थांबवला जाईल. धन कमवताना काही महत्त्वाच्या गोष्टी कोणाकडून.
धन कमवताना काही महत्त्वाच्या गोष्टी. कधीही कोणाचे पैसे अडवू नका. कुणाकडून घेतलेला उधार लवकरात लवकर परत देऊन टाकण्याचा प्रयत्न करा. तिच्या संपत्तीवर कधीही डोळा ठेवू नका. दुसऱ्याच्या मेहनतीला त्यांचे सन्मान सन्मान करा. कोणी यश कोण जर कोणी तुम्हाला त्यांच्या सदैव शुल्कचे शुल्कचे आदर करावा. रक्कम तुम्हाला परवडत नसेल तर सौजन्य नकार द्या, पण त्यात तू खूप लुटत आहेस, तू खूप महाग आहेत असे म्हणू नका. जसे कर्म तसे फळ. जर तुम्ही दुसऱ्याला मेहनतीचे मूल्य ओळखले ओळखले नाही तर तुम्हाला ती भावना लक्षात येणारच नाही. त्याचा नाही नकार ऐकावा लागेल. जे तुम्ही इतरांसोबत ते करता तेच तुम्हाला सत सतत तुमच्या पुढे येत असतं. म्हणून चांगले कर्म करा. पैशाची योग्य मार्गाने कृपा राहील. हा उपयुक्त व्हिडिओ माहीत हा माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री.